नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली 4 वर्षाची केशर आंब्याची बाग. बाग बघू शकता, आता तौर चालू झाला आहे. काय काय शेतकऱ्यांचे गैरसमज असे असतात की काडी कट केली किंवा कलमाला जर आपण काडी दिली तर त्यातून तौर येत नाही. तर हे बघा उदाहरण, जिथं मी काडी कट केली तिथून 4-5 तोरंब्या तौराच्या निघालेल्या आहेत आणि जिथं नाही काडी कट केली तिथून एकच निघाली. तर हे बघू शकता, इथून 2-4 डोळे फुगलेले आहेत आणि जिथं काडी नाही कट केली तिथं एकच निघलेला आहे. तर इथं बघू शकता ह्या झाडाला देखील जिथे काड्या कट केलेत तिथं 3-3 4-4 तोरंब्या येणार. आता ह्या झाडाला बघा, हे बघा, जिथं काडी कट नाही केली तिथं एकच तोरंबे आणि जिथं काडी कट केली आहे तिथं 4-5 डोळे निघालेले आहेत. तर मित्रांनो, कलमासाठी जर काडी कोण म्हणजे कलमासाठी जर काडी काढली तर त्याचा काहीही साईड इफेक्ट होत नाही, परंतु तशा पद्धतीनं झाडांना खत पाणी फवारणी व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. जर ते योग्य वेळी नाही केलं तर तौर नाही येणार आणि पाण्याचा ताण देखील देणे तेवढेच गरजेचे आहे. तर ही आहे 4 वर्ष कंप्लीट, 5व्या वर्षीची बाग. बऱ्यापैकी 80% झाडाला मोहर बाहेर निघालेला आहे. आता मोहरावर काळे डाग तसेच केसाळाळी पडण्याची शक्यता आहे, तर त्यासाठी इमामेक्टिन बेन्झॉइट आणि एखादं फंजीसाईड, त्यामध्ये ब्ल्यू कॉपर असेल किंवा साप असेल घेऊ शकता. हे असे काळे बुरशी येऊ लागलेले आहे, त्यासाठी एखादं साधं कीटकनाशक, साधं बुरशीनाशक घ्या आणि मधमाशी देखील राहील या अनुषंगाने फवारणी घ्या. ठीक आहे, धन्यवाद.